दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन श्यामकाका पेशवे उद्योग समूह, पेशवे पेट्रोलियम, पेशवाई सभागृह आणि जेजुरी देव संस्थानचे मुख्य ऐतिहासिक मानकरी भाजपा मंडल शहर अध्यक्ष सचिन श्यामकाका पेशवे यांच्या वतीनं समस्त ग्रामस्थ आणि भाविकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय मल्हार.
नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
गरजू वंचिताची दिवाळी झाली गोड, खंडागळे अध्यासनाचा उपक्रम. राज्यात सर्वत्र दिवाळीची धामधूम सुरू असून कुलदैवत खंडोबा नगरीतील ऐतिहासिक श्रीराम मंदिर येथील कैलासवासी सुधाकर खंडागळे अध्यासन यांच्यातर्फे सामाजिक कार्यकर्ते, मार्तंड देवस्थानचे माजी अध्यक्ष डॉक्टर प्रसाद खंडागळे यांनी अखंड 26 वर्ष गरीब वंचितांची दिवाळी गोड केली असून यंदाही जेजुरी पंचक्रोशीतील गोरगरीब वाघ्या मुरळी 18 पगड जाती धर्मातल्या गरजवंतांना दिवाळी फराळ बनवण्यासाठी साहित्य, आकाशकंदील, मोती साबण, सुवासिक तेल, उटणे, कापड, कपडे इत्यादी साहित्य वाटप केले. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी हबब मोहरकर महाराज, प्रजापती ब्रह्मकुमारी जेजुरी शाखेच्या ज्योती दिदी, भाजपा मंडल अध्यक्ष सचिन पेशवे, आरोग्य सेवा प्रतिष्ठानचे डॉक्टर नितीन केंजळे, उद्योजक संजय निरगुडे, ज्येष्ठ पत्रकार प्रकाश खाडे, माजी देवस्थान ट्रस्टी नितीन राऊत, संगीता चांदेकर, नंदुकाका घोसावी, माजी नगराध्यक्ष मनोहर भापकर, अमोल शेवाळे, गणेश जगताप, ज्योती अर्चना जगताप, जया निरगुडे, कुंडली भोसले, रत्नाकर मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. वेदमूर्ती शशिकांत सेवेकरी यांच्या वेदघोषणेने व खंडोबादेवाच्या आरतीने कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. यात वाघ्या मुरळी आणि उपस्थित मान्यवरांचा सन्मानही खंडागळे अध्यासनाच्या वतीनं करण्यात आला. तर सर्व उपस्थितांना फराळाचा आस्वाद देत भरघोस असे किराणा किट सन्मानाने देण्यात आले. डॉक्टर प्रसाद खंडागळे कोणत्याही पदाचा लाभ न घेता दरवर्षी आपल्या स्वखर्चातून गरिबांची दिवाळी सतत गोड करत असतात. यंदा ही दिवाळी त्यांनी गोड केली आहे. असा उपक्रम दरवर्षी चालू ठेवावा असे मान्यवरांनी सांगितले. तेव्हा डॉक्टर खंडागळे हे उत्तम इतिहास अभ्यासक असून खंडोबा देवाचे आध्यात्मिक, धार्मिक, सांस्कृतिक महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवत असतात. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विजयकुमार हरिश्चंद्र यांनी केले, तर आभार पुष्कर खाडे यांनी मानले. प्रतिनिधी रोहित धुमाळ, जेजुरी.
खंडागळे मित्र परिवाराच्या वतीने आम्ही गेल्या 26 वर्षापासून दिवाळीच्या अगोदर 2 दिवस एक किराणा किट वाटण्याचा कार्यक्रम घेत असतो. त्याच्यामध्ये एक भावना अशी आहे की आपण जशी दिवाळी सगळी साजरी करतो त्याप्रमाणे गोरगरीब लोकांना सुद्धा दिवाळीचा आनंद घेता यावा, त्यासुद्धा त्या घरातल्या माय माऊलीला फराळाचे गोडधोड पदार्थ करता यावे, हा आमचा उद्देश आहे. आणि त्याप्रमाणे गेली 26 वर्ष आमचा हा मंडळाचा कार्यक्रम अव्याहतपणे चालू आहे. डॉक्टर प्रसादजी हे खूप दानशूर नेतृत्व आहे. केवळ ते जेजुरीत काम करत नाहीत तर पुणे शहर, पुणे जिल्हा सर्व भागामध्ये ते कार्य करतात. दुर्गम भागामधल्या सुद्धा आदिवासी पाड्यावरती जाऊन त्या ठिकाणी लोकांना
दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन श्यामकाका पेशवे उद्योग समूह, पेशवे पेट्रोलियम, पेशवाई सभागृह आणि जेजुरी देव संस्थानचे मुख्य ऐतिहासिक मानकरी भाजपा मंडल शहर अध्यक्ष सचिन श्यामकाका पेशवे यांच्या वतीनं समस्त ग्रामस्थ आणि भाविकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय मल्हार.